नमस्कार, माझे नाव कोमल, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची मुख्यमंत्री. शिक्षण सप्ताह दिवस पाच या अंतर्गत कौशल्य डि कौशल्य व डिजिटल उपक्रम दिवस आज आपण साजरा करीत आहोत.
नमस्कार, माझे नाव कल्याणी. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची विद्यार्थिनी. माती माती मातीपासून वस आम आमच्या शाळेतील मुलांनी मातीपासून काही वस्तू बनवल्या आहेत आणि ते पाहण्यासाठी आमच्या शाळेतील कलावंत शिक्षक कलावंत शिक्षक म्हणजे संजय माननीय संजय काकडे सर उप उपस्थित आहेत. त्यांचं स्वागत करण्यासाठी मी सादर आमंत्रित आमंत्रित करते अकलोड सरांना.
मान्यवरांना मी विनंती करते की त्यांनी आमच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांनी मातीपासून बनवलेल्या वस्तू वस्तू प्रदर्शन मांडलेल्या वस्तूंना बघावे व त्यांचे कौतुक करावे.
नमस्कार, मी पूनम. काल मी लाल मातीपासून काही वस्तू बनवले, ते म्हणजे खलबत्ता, तवा, चूल, कोलपाट, बेन्ना, पातेले असे विविध वस्तू बनवले.
हे काय बेटा?
खलबत्ता.
खलबत्ता बनवलं बेटा. माती, लाल माती आणली तू?
हो.
छान, व्हेरी गुड.
नमस्कार, माझे नाव शीतल. काल मी शेतातून लाल माती आणली व त्याहून मी शेगडी, गॅस, उल उलथन, तवा, खलबत्ता, प्लेट असे वस्तू बनवले.
नमस्कार, माझे नाव स्वाती. काल मी मातीपासून पलंग आणि मोबाईल बनवलं. हे बनवताना माझे आई वडील बघत होते, तेव्हा मला खूप आनंद झाला.
मोबाईल आणि पलंग.
नम नमस्कार, माझे नाव प्रतीक. मी काल चि चिखलापासून बैल गाडी आणि त्याला चालवण्यासाठी एक शेतकरी पण बनवले आणि ह्या चालू पण शकतो. आणि आणि ह्या बनवताना मला खूप मजा आली आणि माझ्या पप्पांनी मला हे मदत केली.
नमस्कार, माझे नाव युवराज. मी काल चिखलापासून एक बैल बनवले.
नमस्कार, माझे नाव ईश्वरी. मी इयत्ता सहावी शिकते. काल मी काळ्या मातीपासून विविध वस्तू बनवल्या. ते म्हणजे उखळ, चुली, सोफा, खलबत्ता आणि आणि हे.
नमस्कार, मी यश. मी काल बैलगाडी बनवली.
अरे यश, छानच बैलगाडी आहे हा तुझी. वा, पण हा बेडूक बघतोय रे, ते बैलगाडीत बसतो का काय? बघ बाबा, सांभाळ तुझी बैलगाडी.
नमस्कार, मी नम्रता. मी सहावी शिकते. मी काल काळ्या मातीपासून काही विविध वस्तू बनवल्या. गॅस गॅस सोफा आणि
अंगठी पण बनवली आहे. बघा, चोरी जाईल बरं का अंगठी तुमची. हम्म. हा? हे काय बघायला तुमच्याकडं? हा, सांगा.
नमस्कार बालमित्रांनो, मी इयत्ता चौथी शिकते. मी मातीपासून साहित्य बनवले आहेत.
हा,
चूल, पलंग, हंडा,
हे काय आहे हो? हे हे वा वा वा,
पाळणा,
दाखव, फिरून दाखव.
कसं दाखवा.
पाळणा, चूल,
हे कोण झोपलंय काय? हा, भाऊली.
भावली.
अरे वा वा, छान बनवली भाऊली तुम्ही. छान. हा, शाबाश. हा, इकडं कोण आहे? तुम्ही या. हा, तुम्ही तर स्वयंपाकच बनवून ठेवलाय सगळा. अरे वा वा वा, बेस्ट. हा, इकडं काय आहे? छान. हा, अरे मारकी बैल दिसाय तू, जरा लांब व्हा. असं. चला. हम्म. हा, हो. इंद्रजित, तुम्ही तर लय छान सजवलंय रे. काय बनवलंय इंद्रजित? काय? हा, पिंड. हा, छान बनवली. हा, ओके.
माझी माती कौशल्य उप उपक्रम या अंतर्गत माझ्या मित्रमैत्रिणींनी खूप सा वेगवेगळे वेगवेगळे मातीची भांडी,
वेगवेगळे काही बनवले आहेत. बैल, बैलगाडी असे वेगवेगळे बनवलेले आहेत. ते बनवत असताना खूप मजा आली आणि ते आम्ही मा मा स्वतःच माती आणली, त्या मा त्या मातीचा चिखल केला. मग ते माती बनव आम्ही सर्व सर्व एकत्र गोळा होऊन ते माती मातीपासून वेगवेगळी वस्तू बनवलेल्या आहेत. आणि मी माझ्या मै मित्रमैत्रिणी जेव्हा बनवत होते तेव्हा मला त्यांच्याकडून खूप काही नवीन काहीतरी शिकायला भेटला आणि मला आणि आम्ही ते वस्तू न बघता त्या वस्तू आम्ही ब माझ्या मित्रमैत्रिणींनी बनवलेल्या आहेत. ते आत्ताच आपण पाहिले की वेगवेगळ्या वस्तू बनवलेल्या आहेत. त्या वस्तू स खूप आवडल्या आणि
खूप मजा आली.
आणि खूप मजा आली.
ओके.